नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कैरीचं चटपटीत असं फोडणीचं लोणचं कसं करायचं ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचं चटपटीत लोणचं बनवायचं तर त्यासाठी इथं मी घेतले एक कैरी घेतली बघा. ही कैरी ना जास्त आंबट नाही, मीडियम आंबट आहे. तर आता आपण ही कैरी ना कट करून घेऊया. अगोदर चीक असतो बघा असा तोंडाचा, आपण हे काढून घ्यायचं देठाकडचा भाग. देठाकडचा भाग काढून घेतला. आता आपण दोन्ही बाजूने असं कट करून घ्यायचं. अगोदर ही एकदम पातळ पातळ स्लाइस करून घ्यायच्यात बघा. असं दोन्हीकडून अगोदर कट करून घेऊया. एकदम पातळ पातळ स्लाइस करायचे आहेत. आपण कैरी कट करून घेऊया. बघा, एका कैरीच्या पूर्ण अशा पातळ एकदम स्लाइस करून घेतल्यात. तर आता आपण ह्या एका वाटीमध्ये काढून घेऊया. ह्याच्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा हळद, मीठ टाकून घेऊया एक छोटा चमचा, मिरची पावडर टाकून घ्यायची थोडीशी, आणि याला आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं टॉस करून घ्यायचं बघा, म्हणजे सगळं हळद मीठ वगैरे लागलं जातंय. तर त्या कैरीला तडका द्यायचा आहे, त्यासाठी मी इथं पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये एक चमचाभर तेल टाकून घेतले. याच्यामध्ये टाकूया एक चमचाभर मोहरी. मोहरी चांगली तडतडली की गॅस बंद करायचा. कैरीवर आपण मोहरीची फोडणी दिली आहे बघा, खूप छान अशी लागते तेलाची थोडीशी मोहरी टाकून फोडणी दिल्यानंतर. तर आपली मोहरीची फोडणी देऊन झाले तर चटपटीत असं आपलं कैरीचं लोणचं खाण्यासाठी तयार झाले.